विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता तिसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 75. सगळ्यांनी पटापट पुस्तक उघडायचं आहे. पान नंबर 75. Very good. काय आहे पान नंबर 75 वर? अरे हा फोटो कोणाचा आहे? कोण आहेत या? पहा बरं, किती सोज्वळ असं व्यक्तिमत्व आहे, शांत संयमी व्यक्तिमत्व आहे. कोण आहेत या? त्यांचाच आपण पाठ शिकणार आहोत. पाठ क्रमांक 23, रमाई भीमराव आंबेडकर. रमाई भीमराव आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जीवन कर्तृत्वाचा आढावा घेणारा हा पाठ इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केलेला आहे. पाहूया आपण रमाईंविषयीची माहिती त्यांच्या या पाठातून. पहा, भारत हा लोकशाही देश आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांचे चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही भारतातील ओळखली जाते आणि या लोकशाहीला सुरुवात करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यांच्या पत्नी रमाई भीमराव आंबेडकर यांची आपण माहिती घेणार आहोत. आपण पाठाचे वाचन करणार आहोत. वाचन करत करतच मी तुम्हाला अवघड शब्दांची ओळखही करून देणार आहे. सगळ्यांनी बोट ठेवायचंय. रमाईंचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वनंद गाव येथे झाला. महत्वाच्या गोष्टींना मी अंडरलाईन करेन, तुम्ही सुद्धा लगेच करा. रमाईंचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वनंद गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे हे होते. आईचे नाव रखमाबाई असे होते. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा वातावरणात त्यांचे बालपण गेले. भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सासरी त्यांचे नाव रमाबाई ठेवले. भीमरावांना सगळे बाबासाहेब म्हणत. भीमरावांना सगळे बाबासाहेब म्हणत. 1907 साली बाबासाहेब मॅट्रिक झाले. मुंबईतील पोयबावडी येथील चाळीत ते राहण्यास गेले. बाबासाहेबांनी रमाईंना घरीच लिहायला वाचायला शिकवले.
बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन बाबासाहेब 1913 साली शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. नरेश, बडोदा नरेश, या ठिकाणी नरेश शब्द आलेला आहे. नरेश म्हणजे काय? राजा. नरेश म्हणजे काय? राजा. बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिली आणि ती घेऊन ते अमेरिकेला गेले. त्यांनी पदवी प्राप्त केली. तेव्हा रमाईंचे सासरे रामजी मालोजी आंबेडकर व दीर आनंदराव यांचे निधन झाले होते. त्यामुळे कुटुंबाची सगळी जबाबदारी रमाईंवर पडली. पहा, आंबेडकर शिक्षणासाठी अमेरिकेला गेल्यानंतर आंबेडकरांचे भाऊ म्हणजेच रमाईंचे दीर आणि आंबेडकरांचे वडील म्हणजेच रमाईंचे सासरे यांचे निधन झाले. साहजिकच सगळ्या कुटुंब चालवण्याचं काम रमाईंवर येऊन पडलं. मग रमाई कशा होत्या? रमाईंचा स्वभाव मितभाषी. मितभाषी म्हणजे अबोल. जे अवघड शब्द मी तुम्हाला सांगते ते लगेच तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचे. मितभाषी म्हणजे अबोल. त्या कशा होत्या? मितभाषी होत्या, अबोल होत्या. अबोल, दृढनिश्चयी. दृढनिश्चयी म्हणजे जे ठाम निर्धार करतात त्यांना दृढनिश्चयी असं म्हणतात. एकदा एखादी गोष्ट करायची ठरवली की ती करणारच, अशा त्या दृढनिश्चयी होत्या. ठाम निर्धार आणि स्वाभिमानी होत्या. स्वाभिमानी म्हणजे स्वतःचा अभिमान असणाऱ्या. त्या कर्तव्यनिष्ठ. कर्तव्यनिष्ठ म्हणजे कर्तव्यावर निष्ठा असलेल्या. स्वसुख त्यागी, स्व स्वतःचे, सुख त्यागी त्याग करणाऱ्या. कुटुंबासाठी त्या कशा होत्या? कर्तव्यनिष्ठ होत्या, स्वसुख त्यागी होत्या. स्वतःचं सुख त्यांना फार महत्वाचं नव्हतं, कुटुंबाचं सुख महत्वाचं होतं. त्या अबोल होत्या, त्या ठाम निर्धार असणाऱ्या होत्या आणि त्या स्वतः अभिमानी होत्या. रमाईंच्या स्वभावाविषयी माहिती द्या असा प्रश्न आला तर तुम्हाला हे सर्व लिहावं लागेल. अशा खडतर स्थितीतही, खडतर म्हणजे अत्यंत अवघड कठीण अशी अवस्था, अशा खडतर स्थितीतही मनाची शांतता आणि घरातील एकोपा अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी फार कष्ट सोसले. अबाधित, घरातली एकी, अबाधित म्हणजे काय? घरातल्या एकीला कोणतीही बाधा त्यांनी येऊ दिली नाही. घरातली एकी एकदम आहे अशी ठेवण्याचं त्यांनी साठी खूप कष्ट केले. बाबासाहेबांच्या अनुपस्थितीत अनुपस्थिती, गैरहजेरी. बाबासाहेब कुठं होते? अमेरिकेला होते, है की नाही? म्हणजे बाबासाहेबांच्या गैरहजेरीमध्ये त्यांच्या विधवा भावजईला म्हणजे दिराच्या बायकोला व तिच्या मुलाला त्यांनी अंतर दिले नाही. अंतर दिले नाही म्हणजे त्यांच्याशी त्यांना व्यवस्थित सांभाळले, त्यांना दूर केलं नाही. त्यांचे उत्तम प्रकारे पालन पोषण केले. पालन पोषण करणे, संगोपन करणे. पहा, खूप सारे वाक्यप्रचार या धड्यामध्ये आहेत. मी प्रत्येक ठिकाणी अर्थ सांगतेय, तो तुम्ही लिहून घ्या. पालन पोषण करणे, संगोपन करणे. हाल अपेष्टातही कधी कुरकुर केली नाही. हाल अपेष्टा म्हणजे खूप सारे त्रास झाले, पीडा झाल्या, छळ झाला, पण त्यांनी कधीही कुरकुर केली नाही. कुरकुर करणे, तक्रार. कधीही त्यांनी कोणत्याही छळाविषयी, संकटाविषयी, कशाविषयी तक्रार केली नाही. काटकसरीने प्रपंच करून पतीच्या अभ्यासात अडचण येईल अशी एकही गोष्ट त्यांनी केली नाही. पहा, त्यांचे पती शिक्षणासाठी गेले होते, मग त्यांनी काटकसरीने प्रपंच केला. काटकसर करणे, बचत करणे. काटकसर करणे, बचत करणे. प्रपंच, संसार. त्यांचा जो संसार होता तो त्यांनी बचत करून केला. आणि का केला? आपला पती शिकण्यासाठी गेलाय, त्याला अडचण होईल म्हणून त्यांनी खूप छान पद्धतीने सगळा त्यांचा संसार केला. दीन दलित समाजाचे भवितव्य सुधारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह रमाईंनी स्वतःला झिजवले. दीन दलित म्हणजे गरीब, दुःखी, कष्टी या लोकांचं भवितव्य म्हणजे भविष्य. दीनदलित लोकांचं भविष्य सुधरवण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे प्रयत्न केले, त्यासाठी रमाईंनी सुद्धा स्वतःला झिजवले. खूप दुःखे वाट्याला आली. हे सगळं करत असताना खूप दुःख आलं त्यांच्या वाट्याला, तरी रमाईनं कधी खंत बाळगली नाही. खंत बाळगणे, काळजी करणे, खेद का वाटून घेणे असं कधी केलं नाही. प्रसंगी एखादे सुख वाट्याला आले तर त्या हुरळूनही गेल्या नाहीत. हुरळून जाणे, आनंदून जाणे. सुख आल्यावर त्या आनंदी पण झाल्या नाहीत. रमाईंना कारुण्याची मूर्ती असे समजले जाते, संबोधले जाते. कारुण्य, कारुण्य म्हणजे काय? दया. रमाईला दयेची मूर्ती असं म्हटलं जातं. संबोधले जाणे म्हणजे म्हटले जाणे. त्यांच्या समोर संकटाचे डोंगर उभे होते तरी त्या कधीही डगमगल्या नाहीत. डगमगल्या नाहीत म्हणजे घाबरल्या नाहीत.
त्यांनी शांतपणे सर्व संकटे झेलली. आपल्या दुःखाकडे दुर्लक्ष करून इतरांचे दुःख दूर केले. दुर्लक्ष करणे, लक्ष न देणे. त्यांनी काय केलं? स्वतःच्या दुःखाकडे कधी लक्ष दिलं नाही, पण दुसऱ्यांचं दुःख मात्र दूर केलं. बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग विषमता दूर करण्यासाठी केला. विषमता, असमानता. बाबासाहेबांनी काय केलं त्यांच्या ज्ञानानं? आपल्या देशामध्ये उच्च नीच जातीभेद, श्रीमंत गरीब हा जो काही भेद होता तो दूर करण्यासाठी, ती विषमता म्हणजेच ती असमानता दूर करण्यासाठी प्रयत्न केला. देशात दीनदलितांवर खूप अन्याय आणि अत्याचार होत असत. अत्याचार, जुलूम. त्यांना इतरांकडून नेहमी अपमान होत असे. त्यांना मान सन्मान व मानवी हक्क मिळावेत म्हणून सामाजिक न्यायाचा लढा उभारला. लढा म्हणजे संघर्ष, सामना, झुंज. त्यांनी सामाजिक कार्यासाठी जीवन वाहून घेतले होते. अशा परिस्थितीत रमाईंनी संसाराचा गाडा समर्थपणे चालवला. म्हणजे त्यांनी त्यांचा संसार व्यवस्थित केला, पतीजवळ कोणतीही तक्रार केली नाही. त्यांनी आपल्या पतीस मोलाची साथ दिली. मोलाची म्हणजे बहुमोल, साथ म्हणजे संगत, सोबत दिली. ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली व्यवसायात नाव कमावले. भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूपच परिश्रम घेतले. परिश्रम, कष्ट. म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना करून पददलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान आणि आत्मोद्धारासाठी वसतिगृहाची स्थापना केली. पददलित म्हणजे गोरगरीब. पहा, या ठिकाणी बरेच सारे नवीन शब्द आहेत तुमच्यासाठी. पददलित म्हणजे गोरगरीब. स्वावलंबन, स्वतःचे काम स्वतः करणे. स्वाभिमान म्हणजे स्वतःचा अभिमान, तुम्हाला मगाशीच सांगितलंय मी. आत्मोद्धार, आत्म उद्धार, आत्म स्वतःचा, उद्धार उत्कर्ष, प्रगती. ठीक आहे. आता इथे त्यांनी बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना केली. बहिष्कृत म्हणजे बाहेर ठेवलेले लोक जे असतात, म्हणजे खालच्या जातीतील लोक, त्यांच्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना केली.
ठीक आहे. सोलापूर येथे पहिले वसतिगृह सुरू झाले. पुढे त्यांनी शिक्षण संस्थाही उभी केली, सुरू केली. बघा केवढं मोठं कार्य आहे आंबेडकरांचं. आणि त्या सगळ्यामध्ये रमाईंचा त्यांना शेवटपर्यंत साथ संगत सोबत लाभली आणि म्हणूनच ते इतकं काम करू शकले. रमाईंनी धारवाड येथील वसतिगृहास भेट दिली. त्यावेळी तेथील वसतिगृहात त्यांना अन्नधान्याचा तुटवडा दिसला. तुटवडा म्हणजे कमी. त्या जेव्हा वसतिगृहाला भेट द्यायला गेला तेव्हा त्यांना जाणवलं की अन्नधान्य कमी आहे. मुलांना खायला एकही दाणा नव्हता. दुकानदाराचे वान सामानाचे बिल थकले होते. वान सामान म्हणजे किराणा माल. त्यावेळी क्षणाचाही वेळ न दवडता रमाईंनी हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखाकडे दिल्या. त्या मोडून त्यातून आलेल्या पैशांनी धान्य व आवश्यक ते सगळे सामान आणले. जेवणाची व्यवस्था करून मुलांना प्रेमाने जेवायला दिले. असा प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून त्यांनी पुढच्याही काही दिवसांची बेगमी होईल एवढे अन्नधान्य भरून ठेवले. बेगमी होणे म्हणजे साठा, संग्रह. रमाईंच्या प्रेमाने वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेले. रमाईंच्या या प्रेमानं, वात्सल्य म्हणजे ममतेनं वसतिगृहातली सर्व मुलं भारावून गेली, म्हणजे त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्या कारुण्याचा ओलावा सगळ्यांनी अनुभवला. कारुण्य म्हणजे माया, ममता, ओलावा म्हणजे प्रेमभाव या अर्थानं आपलेपणा. रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या. बहुजन म्हणजे सर्व जनता, आम जनता यांच्या त्या सावली झाल्या म्हणजे त्यांचा आधार झाल्या. ठीक आहे. सर्वांना आधार देण्याची रमाईंची वृत्ती होती. आधार म्हणजे आश्रय, वृत्ती म्हणजे स्वभाव. स्वतःची सर्व स्वप्ने विसरून कुटुंबाच्या व समाजाच्या उज्ज्वल स्वप्नांना साकारण्यासाठी त्या शेवटपर्यंत झगडल्या. स्वतःची सगळी स्वप्न त्या विसरून गेल्या आणि कुटुंबाचा कशी प्रगती होईल, आपल्या समाजाची जी उज्ज्वल स्वप्न आहेत, उज्ज्वल म्हणजे प्रखर उजळ स्वप्न आहेत, ती साकारणे म्हणजे त्या स्वप्न पूर्ण होण्यासाठी, त्याला आकार देण्यासाठी त्या शेवटपर्यंत झगडल्या. झगडल्या म्हणजे संघर्ष केला. त्यांची जिद्द आजही सर्वांना प्रेरणादायी ठरते.
हा एक जिद्दी स्वभाव आहे ना, आणि मग तो आपल्या सर्वांना प्रेरणादायी ठरतो. प्रेरणादायी म्हणजे स्फूर्ती देणारा. याच्यामधून आपणही स्फूर्ती घेतली पाहिजे, आपणही समाजाच्या उद्धारासाठी काम केलं पाहिजे बाळांनो, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ठीक आहे. रमाई भीमराव आंबेडकर या पाठामधून आपण त्यांचे सर्व गुण जाणून घेतले, त्यांच्याविषयी माहिती जाणून घेतली, त्यांचे जे काही चांगले गुण आहेत ते आपल्यामध्ये उतरण्यासाठी आपण अवश्य प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी एक थोडीशी माहिती दिली आहे. रमाईंच्या माहेरचे आडनाव धोत्रे असेही लावले जाते. सुरुवातीला रमाईंच्या वडिलांचं नाव आपल्याला धुत्रे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पहा, सुरुवातीला रमाईंच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे होते, तर आता ते काही ठिकाणी धोत्रे असं सुद्धा लावलं जातं. पाठावर स्वाध्याय आहे. स्वाध्यायाची प्रश्नोत्तर तुम्ही लिहू शकता. जे प्रश्नोत्तर आहे त्याची उत्तरं मी तुम्हाला पटापट सांगते, सगळ्यांनी लक्ष द्या, लिहून घ्या, मी लिहून देणार नाही. एका वाक्यात उत्तरे लिहा. काय आहे पहिला प्रश्न? रमाईंना कोणी लिहायला वाचायला शिकवले? रमाईंना कोणी लिहायला वाचायला शिकवले? सोपं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. याचं उत्तर तुम्ही लिहायचंय, रमाईंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहायला वाचायला शिकवले. डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी कोठे गेले? डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी कोणता लढा उभारला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीन दलित समाजासाठी त्यांना मानसन्मान व मानवी हक्क मिळावेत म्हणून सामाजिक न्यायाचा लढा उभारला. हा महत्वाचा शब्द आहे, पाठ वाचताना आपण वाचलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीन दलितांना न्याय मिळावा म्हणून सामाजिक न्यायाचा लढा उभारला. शब्द लिहून घ्या, जे कठीण वाटतंय ते फक्त मी तुम्हाला लिहून देण्याचा प्रयत्न करत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखतो. बाबासाहेबांनी वसतिगृहे का काढली? का काढली? पददलितांचे स्वावलंबन, स्वाभिमान व आत्मउद्धार. मगाशी मी या सगळ्या शब्दांचे अर्थ तुम्हाला सांगितलेले आहेत. पान नंबर 75 वर आहे बघा, दिसतंय का सगळ्यांना? पान नंबर 75, शेवटची ओळ दिसली, शेवटून दुसरी ओळ. पददलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान, व आत्मोद्धार. पहा, मी तुम्हाला इथे कंस करून दाखवते. पददलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान व आत्मोद्धारासाठी वसतिगृहांची स्थापना केली. हे एवढं उत्तर आहे. व्यवस्थित तुम्ही लिहा, शब्द सुद्धा व्यवस्थित बघून लिहा, जोडाक्षर चुकवू नका. वसतिगृहातील सर्व मुले का भारावून गेली? का गेली रे भारावून? कोणाला सांगता येईल? वसतिगृहातील सर्व मुले का भारावून गेली? कारण रमाईनं काय केलं रे? इथं बघा, इथं दिलेलं आहे शेवट. रमाईनं त्या मुलांना अन्न दिलं, स्वतःच्या बांगड्या विकून काय केलं त्यांनी? मुलांना खाऊ घातले आणि पुढील धान्य सुद्धा पुरेल इतकं भरून ठेवलं, म्हणून मुले भारावून गेली त्यांच्या प्रेमामुळे. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार का म्हणतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मसुदा समितीचे कार्य करताना त्यांनी खूप परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हणतात. पहा, या ठिकाणी आहे हे उत्तर. सापडलं का सगळ्यांना? मी या ठिकाणी जरा शाईचा रंग बदलते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण मागासचं एक उत्तर मी इथं केलेलं आहे. हे पहा, भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूप परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. सापडलं का उत्तर सगळ्यांना? Very good. आता पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, रमाईंनी वसतिगृहात अन्नधान्याचा तुटवडा दिसल्यानंतर काय केले? काय केले त्यांनी? सोपं आहे, आत्ताच सांगितलं होतं आधीच्या उत्तराला. त्यांनी काय केलं? रमाईंनी क्षणाचाही वेळ न दवडता रमाईंनी आपल्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखाकडे दिल्या. त्या मोडून त्यातून आलेल्या पैशांनी धान्य व आवश्यक ते सगळं सामान आणले, आहे की नाही? आणि पुढच्या काही दिवसांची बेगमी सुद्धा होईल एवढे अन्नधान्य भरून ठेवले. असं हे उत्तर आहे. मी तुम्हाला अंडरलाईन करून दिलंय, ते सगळं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर सोपे प्रश्न आहे, जोड्या जुळवा, सॉरी रिकाम्या जागा. रमाईंचा जन्म दापोली तालुक्यातील टिंबटिंब येथे झाला. कुठे झाला? वनंद या गावी झाला. इथं तुम्हाला उत्तर दिलेले आहे, तुम्हाला पाहून लिहायची आहे. धड्याचं वाचन बारकाईनं तुम्ही केलं पाहिजे. रमाईंच्या घरची परिस्थिती अत्यंत कशी होती? गरिबीची होती. रमाईंना टिंबटिंब मूर्ती संबोधले जाते.
कारुण्याची मूर्ती संबोधले जाते. रमाई दीनदलितांच्या टिंबटिंब सावली झाल्या. रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या. हे 1 नंबरचं उत्तर आहे, हे 2, हे 3 आणि हे 4. ओके विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला रमाई भीमराव आंबेडकर यांच्या कर्तृत्वाची ओळख झालेली आहे, त्यांच्या आयुष्याविषयी माहिती तुम्हाला समजलेली आहे आणि निश्चितच तुम्हाला सर्वांना यांच्याबद्दल अभिमानही वाटत असेल. बरे तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स द्या आणि हो, तुमचं नाव सुद्धा लिहा म्हणजे मला कळेल कोणी कोणी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. Okay, bye bye, see you.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.